नमस्कार मित्रांनो, माझं नाव योगेश आणि मी तुम्हाला अशा गोष्टी सांगत असतो ज्या तुम्ही लहानपणापासून ऐकत आलेले आहात आणि त्या गोष्टी हा अक्षय देखील ऐकत असतो. हा माझा लहानपणीचा मित्र, तो नेहमी कॅमेऱ्याच्या मागून गोष्टी ऐकत असतो आणि तो आज स्वतः कॅमेऱ्याच्या समोर त्याचा अनुभव शेअर करणार आहे. तर मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो की त्याचा अनुभव तुम्ही नक्की ऐका. तर आपण सुरुवात करूया अक्षयच्या गोष्टीला.
नक्की योगेश, माझ्या लाईफमध्ये भ- घडलेले अनुभव, बरेचसे असे किस्से घडलेले आहेत. त्याच्यापैकी आता एक सडनली घडलेला किस्सा मी तुम्हाला सांगणार आहे. तर किस्सा असा घडला की मुंबईला आमचा प्लॅनिंग झाला होता की पार्टीचा, की बरेच दिवस गावाला आपण पार्टी केली नाही आहे आणि गावची पार्टी करण्याची मजा म्हणजे वेगळी असते. गावाला पार्टीचा प्लॅन करूया असं माझ्या मित्रांचं माझं डिस्कस झालं आणि आम्ही गावचा पार्टीचा पार्टीचा प्लॅनिंग फायनल केला. गावाला आम्ही आलो सगळेजण. तर गावाला आमच्या एक मित्राचं खाली घर होतं. घरामध्ये कोण राहत नसल्याने आम्ही पार्टीचा प्लॅनिंग त्याच्या घरी फायनली डन केला. पार्टी वगैरे झाली. आता गावची पार्टी म्हणजे तुम्हाला माहितीच आहे पार्टी कशा पद्धतीने असते. पार्टी छान झाली. पार्टीमध्ये आम्ही मजा मस्ती केली आणि आम्ही रात्री झोपण्यासाठी घरी जायचा प्लॅनिंग केला. तर मी घरी ज्यावेळेस जायचा प्लॅनिंग केला त्यावेळेस माझ्या मित्रांनी मला, रम्या म्हणून माझा मित्र आहे, त्यांनी मला थांबवण्याचा प्रयत्न केला की अक्षय, जर आपण पार्टी सोबत केली तर एक काम करूया, आपण सोबत झोपूया, आता तुला घरी जायची गरज काय?
हम्म. हम्म.
आणि सध्या गावचं वातावरण तुला माहिती आहे आपलं कसं भयानक आहे ते. तू एक काम कर, तू गावी कोण राहत नाहीये आणि आमच्या गावामध्ये वाडीमध्ये जवळजवळ अठरा घर आहेत.
गावी कोण राहत पण नाही.
त्याच्यापैकी मला वाटतं हार्डली दोन ते तीन घर आता चालू आहे. त्याच्यापैकी जे आता चालू घर आम्ही केलं होतं ते म्हणजे माझ्या मित्राचं, की त्याच्या घरी आम्ही पार्टीला बसलो होतो.
ओके.
पार्टी झाल्याच्या नंतर मी माझ्या घरी जायचं. माझं घर वरती रा जंगल आहे, जंगलाला लागूनच माझं घर आहे. तिथून जंगल स्टार्ट होतं. तिथे मी जा- मी बोललो की माझ्या घरी जाऊन मी झोपतो, तुम्ही इथेच झोपा. पण त्या रमेशला काही अनुभवाचे बोल होते. तो बोलला की नको जाऊस, माझा तो ऐक. पण मी त्याचं ऐकलं नाही आणि मी माझ्या घरी जायला निघालो जायला निघालो नेहमीप्रमाणे.
नेहमीप्रमाणे.
कारण ह्याच्या आधी सुद्धा पार्ट्या झाल्या होत्या आमच्या घरी जाऊन झोपणं, म्हणून माझ्यासाठी ते नॉर्मल होतं. पण त्यांच्यासाठी ते एक वेगळं होतं की नको जाऊस. आता मी ते समजलं नाही मला त्यांच्या बोलण्याचं की नको हे मला का बोलतात नको जाऊस. पण त्यांनी मला क्लिअर काय सांगितलं नाही.
नाही. कोणाचा विश्वास असतो, कोणाचा नसतो, म्हणून कोण सांगत पण नाही.
हा हा राईट. तसंच माझं पण झालं योगेश, की मी त्यांच्यावर विश्वास न ठेवता मी डायरेक्ट, जोश होता की आपण गावचे राहणारे वगैरे, मी डायरेक्ट निघालो वरती.
हम्म.
वरती गेलो. वरती जाता जाता मला आहे ना असं अं, नेहमीपेक्षा वेगळं वाटत होतं. म्हणजे एक मन बोलत होतं झोप येते, एक मन बोलत होतं नाही घरी जा.
एक आपला गावचा शब्द आहे, काय वसलाई.
हा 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 असंच झालं, बरोबर. हा, असंच झालं मला.
वसलाई मारते.
मग मी काय केलं, घरी गेलो, लॉक घराचा खोलला, लॉक खोलला, आतमध्ये मी एंट्री केली.
हा.
एंट्री केल्याच्या नंतर मी फ्रेश पहिले फ्रेश झालो. फ्रेश झाल्याच्यानंतर मी येऊन बेडवर पडलो. बेडवर पडलो ना, तेवढ्यात मला असं एकदम भास झाला.
म्हणजे असं नॉर्मली असा भास झाला की अं, कोणतरी आलंय.
ओके.
पण मी बोललो की आता गावाला आपलं नॉर्मली प्राणी वगैरे कुत्री वगैरे चालू असतं, त्याच्यामुळे मला वाटलं की आलं असेल बाहेर वगैरे आवाज वगैरे.
हम्म, हम्म,
दुर्लक्ष करून रिटर्न बेडवर झोपलो. पण बेडवर झोपल्यानंतर रिटर्न मला आवाज आला,
हम्म. कसला?
दरवाजा ठोकल्याचा. मी बोललो दरवाजा ठोकतोय कोण? मला थोडी भीती वाटली. ऑलरेडी रम्याने मला सांगितलेलं की तू आज काय घरी जाऊ नकोस. मी काय दुर्लक्ष केलं आणि मी दरवाजा उठलो आणि दरवाजाच्या जवळ गेलो. डेअरिंग आपल्यामध्ये, कोण आहे मला बघायचं आहे. पण दरवाजा खोलता खोलला खोलल्याच्या नंतर समोर बघतो तर मला असा कोणतरी गेल्यासारखं तिथं दिसलं. मी घाबरलो.
लाईट लाईट चालू होती की बंद होती?
आतली लाईट माझी मी चालू केली, पण मी कडी खोलल्यानंतर बाहेरची लाईट बंद होती.
हम्म.
बाहेर काळोख होता, पण पडवी आमच्या पडवीमध्ये लाईट चालू होती. मी दरवाजा खोलल्याच्या नंतर बाहेर बघतो तर वारा असं कोणतरी गेल्यासारखं मला दिसलं. मी घाबरलो. घाबरलो म्हणजे माझे हातपाय एकदम असे वाचरायला लागले. आता करायचं काय? तशीच कडी लावली, येऊन बेडवर शांत झोपलो आणि पहिले पाणी पियालो. पाणी पियालो. आता बोललो करू काय? मित्रांना तर आवाज देऊ शकत नाही, तर भीती वाटत होती, तोंडातून आवाजच निघत नव्हता.
आणि आपल्या गावी नेटवर्क नसतं.
गावी पहिली गोष्ट म्हणजे आपल्याकडे अशी प्रगती अजून झाली की नेटवर्क नाहीये. आता फोन कसा करणार? बरं मी ओरडायचा प्रयत्न करतोय तर मला माझी बोबडी बोलले, करू काय मी? मग मी शांत असंच बसून राहिलो, पाणी पिऊन शांत बसलो. तर बोललो करायचं काय? नंतर मग रिटर्न मी कसं तरी खिडकी खोलली आमची आणि मी आवाज दिला, रम्या रम्या आणि लवकर ये. पण रम्याने मला आवाज दिला नाही. शेवटी रिटर्न मी रम्याला आवाज दिला. चार पाच आवाज दिल्याच्यानंतर रम्याने मला आवाज दिला, हा अरे बोल ना. बोललो अरे तू लवकर, एक प्रॉब्लेम झाला, लवकर घरी. तर रमेश मला बोलतोय की मी येत नाहीये, तूच ये, तू बाहेर. अरे बोललो तू घरी ये, माझा प्रॉब्लेम झालाय. तू नाही ना बोलतो, तू बाहेर ये. मी घाबरलो. बोललो, मला बाहेर का बोलवतो? कारण रमेश पहिला असं नव्हता, ज्या वेळेस प्रॉब्लेम झाला लगेच धावत यायचा ना, आता अचानक मला बोलतो की बाहेर. मी घाबरलो घाबरलो आणि शांत बसलो. बोललो हा तर रमेश नसावा, हा तर कोणतरी वेगळंच आहे. कडी बंद केली खिडकीची, रिटर्न येऊन बेडवर बसलो. खूप घाबरलो होतो, आता करायचं का हे मला भीती झाली होती. शांत बसलो आणि मी रात्र संपायची वाट बघत होतो.
हम्म.
पण रात्र संपत नव्हती. मी हात जोडून देवाला हात जोडत होतो की लव-, लवकर रात्र संपू दे आणि लवकर सकाळी मला
रम्या दिसू दे.
रम्या दिसू दे, रम्याला भेटू दे की नक्की माझ्यासोबत हे झालं काय. कारण तो मला बोलला होता की जाऊ नकोस तू, त्याचं मी ऐकलं नाही. आणि ऐकलं ना मुलं मला रात्र जी अनुभवायला भेटली ती रात्र आयुष्यामधली भयानक रात्र माझ्यासाठी, भयानक रात्र माझ्यासाठी होती, खूप भयानक.
सर्व
त्यानंतर मी अजिबात अजूनपर्यंत एकटा घरात झोपलो नाही.